निवडणुकांचे निकाल हाती येत आहेत, कसं विश्लेषण कराल? कारण फक्त केवळ भाजपला म्हणजे not NDA, भाजपला तीनशे दोनशे चौतीस असं काहीतरी आकडा आहे, दोनशे पस्तीस, तर भाजपला स्पष्ट बहुमत नाही. NDA जर स्पष्ट बहुमतात असलं तर भाजपला स्पष्ट बहुमत नाही. इतर घटक पक्षांचा राजकारणाचा विचार करता, काँग्रेसचा, इंडिया आघाडीचा विचार करता, कशा शक्यता दर्शवणार तुम्ही सत्ता स्थापनेसाठी?
या तीन शक्यता आहेत की NDA गव्हर्नमेंट बनवेल,
NDA, ओके,
हा कोलिशन गव्हर्नमेंट, शक्यता नंबर वन. हा
ओके.
परंतु या कोलिशनचे प्रमुख महो महापाध्याय परमेश्वराचे अवतार नरेंद्र मोदी असतील का, हा खरा प्रश्न आहे. कारण नरेंद्र मोदींची जी कार्यपद्धती आहे ती कोलिशन सरकार चालवायची त्यांची पद्धतच नाहीये, ती हुकुमशाही पद्धत आहे सरळ सरळ.
ओके.
खरं म्हणजे जो जनतेने निकाल दिलाय तो त्यांच्या मनमानी विरुद्ध दिलेला आहे.
ओके.
त्यांनी गेल्या दहा वर्षात, आपण मागे व्हिडिओत बोललो होतो त्यानुसार दहा वर्षात जे तीन चार जे सगळ्यात घातक आर्थिक असतील, सामाजिक असतील, सांस्कृतिक असतील, याच्यावर म्हणजे भारतीय स्ट्रक्चरवर आघात केला किंवा भारतीय राज्य घटनेवर आघात केला, त्याच्या विरुद्धचा हा उद्गार आहे. त्यामुळं जरी समजा NDA ने गव्हर्नमेंट बनवलं तर मोदी पंतप्रधान असतील की नसतील, आणि असले तर त्यांचं वागणं पुढे कसं असेल हा प्रश्न आहे. तर शक्यता नंबर वन अशी आहे की मोदी नसतील. शक्यता नंबर टू अशी आहे की मोदीला ते ठेवतील चेहरा म्हणून, परंतु मोदींना आपला अजेंडा किंवा आर एस एसचा जो अजेंडा किंवा वैदिकीकरण करण्याचा जो अजेंडा आहे तो राबवता आता येणार नाही. म्हणजे शिक्षण पद्धतीला बदल, त्यात वैदिक सायन्स आण, वैदिक तत्वज्ञान
सर्व त्यांच्या विचारधारा थोपवता येणार नाहीत,
येणार नाहीत. ही दुसरी शक्यता. आणि तिसरी शक्यता की चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे बेभरोशी टोनगे आहेत. मी शब्द वापरतोय म्हणजे चुकीचा असेल, परंतु ते बेभरोशी लोक आहेत.
बरं, आता चंद्रबाबू नायडूंना किती मताधिक्य आहे आणि नितीश कुमारांना किती मताधिक्य आहे?
आता प्रश्न आहे ते पंधरा सोळा पंधरा सोळाच्या आसपास आहे.
Okay okay.
आणि त्यांच्याशिवाय NDA काय गव्हर्नमेंट बनवू शकत नाही.
नाही
परंतु हे बिनभरोसे असल्यामुळं समजा उद्या चंद्रबाबूंनी मागणी केली की मला गृहमंत्री करा किंवा अर्थमंत्री करा किंवा म्हणजे महत्वाचं पद द्या किंवा मला पंतप्रधानच करा, अशी मागणी करू शकतात ना.
खरं आहे.
तीच मागणी नितीश कुमार हे करू शकतात, कारण नितीश कुमारचा स्वभाव असा आहे की तो चंचल माणूस आहे.
खूप वेळा ते NDA त आले, युपीएत आले, परत NDA त गेले, परत युपीएत आले.
तो संधी साधू माणूस आहे.
हो हो हो.
म्हणजे NDA ने जरी सरकार बनवलं तरी यांचा पाठिंबाशिवाय ते बनवू शकत नाही. यांचा पाठिंबा घेणं म्हणजे अक्षरशः डाव्या खिशात एक साप आणि उजव्या खिशात एक साप आणि तोही विषारी बाळगण्यासारखं. NDA गव्हर्नमेंट म्हणू शकतं का? ते चालवते ते कदाचित काही तडजोडी करून, हे करून, सगळं करून. पण त्या स्थितीमध्ये तिसरी गोष्ट अशी होणार आहे की जी bjp ने दहा वर्ष धोरणं राबवली ती राहणार आहेत का? तर नाही. यांना नाचत राहावं लागेल.
बरं, खरं आहे. आता आपण NDA च्या बाजूने बोललो, इंडिया आघाडीचं त्यांची पॉसिबिलिटी आहे का गव्हर्नमेंट बनवण्याची?
हे पहा कसं आहे, सध्या सिंगल लार्जेस्ट पार्टी bjp आहे.
खरं आहे.
आणि सेकंड सिंगल लार्जेस्ट पार्टी कॉंग्रेस आहे आणि त्यांच्यात खूप अंतर आहे. चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार जर काँग्रेसच्या बाजूने आले समजा तर कॉंग्रेसचं सरकार बनवू शकेल. आणि काँग्रेसला कोलिशन गव्हर्नमेंट चालवायचा अनुभव आहे. जे पंतप्रधान मनमोहन सिंग असतील त्यांचं सरकार कोलिशन गव्हर्नमेंटच होतं ते.
हो, खरं आहे.
कोलिशन गव्हर्नमेंट चालवायचा अनुभव काँग्रेसकडे
आहे
आहे
आहे. पण आता भाजपनं जे महाराष्ट्रात केलं, शिंदे गट, ajit pawar गट फोडले, तसंच इथं खूप सिक्युअर राहावं लागणार इंडिया आघाडीला, कारण फोडाफोडीचं राजकारणात भाजप मास्टर आहे.
कसं आहे माहिती का, तुमचा इजा चालतो बिजा चालतो, तिजा नाही चालत. लक्षात घ्या. कारण ज्यांना फोडलं ते तत्वनिष्ठ लोक होते का?
नाही,
नव्हते. शिंदेची अवकात त्यांनाच माहिती. हे राजकीय विचारधारेची म्हणतोय मी, मी तेवढ्या बोलतो. व्यक्तिगत त्यांची भरपूर मोठी हे असेल, परंतु राजकीय दृष्ट्या ज्याला समजबूज आपण म्हणतो ती फक्त स्वार्थाची लिमिटेड आहे. त्यामुळं आता समजा bjp गव्हर्नमेंट बनवायचं ठरवलं तर त्यांना शिंदेची मदत लागणार, अजित पवारांची लागणार.
ते तर आहेच मदत सर, पण चंद्रबाबू आणि चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचा खूप यांची खूप मोठी भूमिका असणार आहे. आता त्याच्यावरच ते अवलंबून असणार आहे. आपण सर्व शक्यता आपण चर्चा केलेली आहे. बघूया आता एक दोन दिवसात काय घडतंय. उद्या काँग्रेसची पत्रकार परिषद पण आहे आणि भाजपच्या साईडनी पण हालचाली चालू आहेत. कारण मगाशीच बातमी होती की चंद्रबाबू नायडूंना संपर्क केलेला आहे, नितीश कुमारांना संपर्क केलेला आहे भाजपच्या अधिकाऱ्यांनी दिल्लीतून.
तर हम्म हम्म हम्म
एक लास्ट सांगतो, एक लास्ट सांगतो, या पवार साहेब फार मोठी भूमिका निभावू शकतात.
हम्म हम्म हम्म
जर त्यांच्या प्रयत्नांनी यश आलं तर ते हे सगळे लोक इंडिया आघाडीच्या बाजूने आणू शकतात.
हम्म हम्म खरं आहे सर, खरं आहे सर.
आणि पंतप्रधान कोण म्हणेल हे ते लोक ठरवतील सर्वसंमतीने.
हम्म
राहुल गांधी मात्र पंतप्रधान बनणार नाही.
खरं आहे सर, बनणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, नक्कीच ही परिवर्तनाची निवडणूक आहे, यातून परिवर्तन होतंय असं दिसतंय, खरं आहे की नाही?
मी एकच सांगतो, ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे भारताच्या लोकशाहीच्या इतिहासातील.
हम्म खरं आहे.
ज्यावेळेस लोकशाही आणि संविधान संपुष्टात येईल अशा वर्गणा होत होत्या, उन्माद केला जात होता,
हम्म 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 हम्म
अशा स्थितीमध्ये
हम्म
आम्हाला देश म्हणून जर एक राहायचं असेल
हम्म
तर आमचं संविधान हा आमचा आत्मा आहे देशाचा,
हम्म
ही गोष्ट ठासून सांगणं आणि आम्हाला लोकशाही मूल्यांशी तडजोड चालणार नाही हे ठासून सांगण्याचं काम या निवडणुकीत झालं.
हम्म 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 हम्म
त्या दृष्टीने ही निवडणूक फार महत्वाची, भले बहुमत त्यांनी तसं कोणत्या एका पक्षाला दिलेलं नाहीये,
हम्म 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 खरं आहे.
तरी तुमची मनमानी चालणार नाही, तुमचा उन्माद चालणार नाही, तुमचा आगाऊपणा चालणार नाही, एकतर्फी तुमचं वागणं बोलणं चालणार नाही.
हम्म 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 खरं आहे.
आणि यांना नडलेली गोष्ट काय आहे, महात्मा गांधी जगाला पिक्चरानंतर कळाले.
हम्म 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 म्हणजे त्यांच्या सिनेमानंतर कळाले, म्हणजे काय बोलावं ते पण सुचत नाही आणि ते पंतप्रधान आहेत देशाचे.
ही आपली लाजीरवाणी स्थिती आहे.
खरं आहे सर, खरं
तर असे लाजीरवाणे पंतप्रधान आपल्याला नको आहेत.
खरं आहे सर. महाराष्ट्रात तर पूर्णपणे त्यांच्या विरोधात पूर्णपणे म्हणता येणार नाही, पण त्यांच्या अपेक्षेनुसार परिस्थिती नाहीये. मोदींनी साताऱ्यामध्ये सभा घेतली, सोलापुरात दोन सभा घेतल्या, कोल्हापुरात घेतल्या, मुंबईमध्ये तीन चार वेळा.
एकोणीस सभा घेतल्या, एकोणीस बरं का.
हो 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 आणि एकोणीस महायुतीचे एकोणीस उमेदवार पण नाहीत, सतरा अठरा सतरा अठरा इथंच गणित आहे.
तर हा मोदींचा करिश्मा, ज्याला म्हणतो ना करिश्मा, करिश्मा कोणाचाही नसतो, एखाद दोन दिवस चालतो.
हम्म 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 हम्म
राजकीय पक्षांचा पाच वर्ष निवडणूक असून पाच दहा वर्ष चालू शकतो, तिसऱ्या वेळेस चालेल असा भ्रम बाळगण्यात काही अर्थ नाही.
हम्म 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 खरं आहे सर, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.